नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आता केशवनगर येथे दहा वाजेपर्यंत आहे आणि दहा नंतर मी म्हाळुंगे शाखेमध्ये बारा वाजेपर्यंत येत आहे. बारा ते पाच वाजेपर्यंत बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे या शाखेमध्ये मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा घेण्यासाठी आपण आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी. उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी यांचीच नावनोंदणी आपण घेत असतो. त्यांच्यासाठी अनुरूप स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती संभाजीनगरला आमची मुख्य शाखा आहे. त्या ठिकाणी किशोर बोरसे, हेमंत आहेर, ज्ञानेश्वर पाथरीकर, पार्थ सोनवणे अशी आमची सर्व टीम आहे. आणि आज मी रावसाहेब सोनवणे संचालक, तसेच माझी लहानी मुलगी मनीषा पाटील, मोठी मुलगी अश्विनी सोनवणे आज म्हाळुंगे शाखेमध्ये बारा ते पाच या वेळेमध्ये भेटीगाठीच्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व येत आहे. तर जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी. जर तुम्हाला योग्य वाटलं, आम कामाची पद्धत आमच्याकडं आवड, आमच्याकडच्या ज्या प्रोफाईल तुम्हाला योग्य वाटल्या तरच नावनोंदणी करा. नावनोंदणीसाठी पाच हजार रुपये फी आहे एक वर्षाकरता, तीन हजार रुपये फी आहे सहा महिन्याकरता. तसेच ज्यांना स्पेशल सर्व्हिस पाहिजे त्यांना सहा महिन्याकरता सहा हजार रुपये फी आहे आणि एक वर्षाकरता दहा हजार रुपये स्पेशल सर्व्हिस फी आहे. योग्य जोडीदार देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. तसेच मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. आणि अश्विनी सोनवणे माझ्या मोठ्या मुलीचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. ही पुणे शाखेची टीम आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर शाखेमध्ये सुद्धा आज भेटीगाठीचा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी किशोर बोरसे, संपर्क नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी आणि पार्थ सोनवणे, त्याचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. तसेच हेमंत आहेरचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. आणि ज्ञानेश्वर पाथरीकर अशी सर्व टीम सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे कार्तिकी हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये ही आमची टीम आहे. आज मी पुण्याच्या शाखेमध्ये आहे. ज्यांना छत्रपती संभाजीनगर जवळ वाटत असेल त्यांनी त्या शाखेत जाऊन भेट द्यावी. ज्यांना पुण्यातील म्हाळुंगे ऑफिसजवळ योग्य वाटत असेल त्यांनी पुण्याच्या ऑफिसला येऊन भेट द्यावी. प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी या. ज्यांच्याकडे खरंच पैसे नाही, परिस्थिती नाजूक आहे, गरीब घरच्या मुली आहे, त्यांच्याकडनं आम्ही कुठल्या प्रकारची फी घेणार नाही, त्यांचे मोफत लग्नसुद्धा करून देऊ. तर भेटा, उशीर करू नका. आणि चार दिवस मी पुण्यातच आहे. कधी हडपसरला, कधी बावधनला, कधी केशवनगरला, अशा फिरतीवर आहे चार दिवस. ज्यांना ज्या भागात अतील स्थळ पाहिजे त्यांनी मला संपर्क करावा. माझा परत एकदा नंबर सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी.